महादेवी हत्तीण नांदणी गावातील सांस्कृतिक आणि भावनिक वारशाचा अविभाज्य भाग आहे. तिला वनतारा प्राणी संग्रहालयात पाठवण्याच्या निर्णयानं गावकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी काढण्यात आलेल्या पदयात्रेत सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झाले होते. महादेवी तथा माधुरी आमच्या गावची ओळख आहे, ती परत मिळालीच पाहिजे असं राजू शेट्टी यांनी ठामपणे सांगितलं. महादेवी हत्तीनीबाबत लोकभावना लक्षात घेऊन केंद्रातील सत्ताधाऱ्यांनी जनतेच्या बाजूने राहावं अशी अपेक्षा राजू शेट्टी यांनी कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. महादेवी तथा माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी रविवारी पहाटे नांदणी ते कोल्हापूर अशी अभूतपूर्व पदयात्रा काढण्यात आली. नांदणी येथून कोल्हापूरच्या दिशेने निघालेल्या पदयात्रेत हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. माधुरी परत करा अशा घोषणांनी आणि याच आशयाच्या टोप्या परिधान केलेल्या नागरिकांच्या गर्दीनं महामार्ग दुमदुमून गेला होता.
अरे, आपल्याकडे बोललं जातं, एखाद्या गोष्टीवर खर्च होत असेल तर हे म्हणजे हत्ती पाळण्यासारखं आहे असं आपण म्हणतो. म्हणजे हत्ती बाळगणं हे अतिशय खर्चिक आहे आणि ते या मठाची एक परंपरा आहे, म्हणून आपण सगळेजण भक्त भक्त लोक त्याचा खर्च करतो. तो एकोणीसशे त्र्याण्णव साली चार वर्षाची असताना माधुरी नांदणीला आली. पस्तीस वर्षापासून ती शेतकऱ्यांच्या शे- शेतात खेळली बागडली, पण कुणाचं नुकसान केले नाही. तिला कंटाळा आला, नदीत नदीत पाण्यात खेळत राहिली. आपली पंचगंगा नदी बारमाही वाहते आहे आणि हत्तींना.